मित्रांनो, नगर परिषदेमध्ये जी पदभरती सुरू आहे तर मित्रांनो त्याचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. आत्ताच मित्रांनो कालच तुम्ही पाहिलं असेल की तिसऱ्या वेळेस तिसरी आन्सर शीट जी आहे ती नगर परिषदेची जाहीर केली होती. काही प्रश्नावर ऑब्जेक्शन जे आहे ते पुन्हा म्हणजे बारा प्रश्नावर ऑब्जेक्शन पुन्हा घेण्यात आले होते, तर ते देखील प्रश्न जे आहे ते करेक्ट केलेले आहे. आणि मित्रांनो आज जे आहे ते याचे मार्क लिस्ट किंवा स्कोअर लिस्ट किंवा मित्रांनो निकाल जो याचा लागलेला आहे, तर निकाल कशा पद्धतीने पाहायचा आहे आणि marks after objection, marks after normalization कशा पद्धतीने बदल झालेला आहे, सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो आगामी पदांसाठी तुम्ही तयारी करत असाल, ज्या पण आगामी परीक्षा होणार आहेत, तर मित्रांनो practice exam preparation app download करा. इथे तुम्हाला सर्व पदांसाठी बॅचेस आहे, स्टडी मटेरियल आहे, तसेच मित्रांनो फ्रीमध्ये करंट अफेअर्स आहे आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा सर्व तुम्हाला इथे फ्रीमध्ये जे आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. इव्हन मित्रांनो नगर परिषदेचे ज्या टी सी एसने क्वेश्चन पेपर घेतल्या त्या देखील तुम्हाला इथे अभ्यासासाठी उपलब्ध आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो चला प्रसिद्धी पत्रक अगोदर काय प्रसिद्ध झाले ते पाहूयात. तर पहा पाच मार्च आजच मित्रांनो प्रसिद्धी पत्रक आत्ताच प्रसिद्ध झालेलं आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलंय पहा, नगर परिषद वगैरे परीक्षा कधी झाली वगैरे ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर पहा त्या अनुषंगाने टी सी एस आयन कंपनीने चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण संवर्गनिहाय याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि मित्रांनो याच्यानंतर सामाजिक आणि समांतर आरक्षण यांचा विचार करून गुणवत्ता यादी म्हणजे जी आहे ती मित्रांनो सिलेक्शन लिस्ट जी आहे ती याच्यानंतर लावण्यात येईल. आता जी लिस्ट लागलेली आहे मित्रांनो तर ती स्कोर लिस्ट आहे. ठीक आहे, आता तुम्हाला निकाल जो आहे तो कशा पद्धतीने पाहायचा आहे, तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला लिंक जे आहे त्या लिंक दिलेले आहे, गुगल ड्राईव्हचे लिंक दिलेले आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. तसंच मित्रांनो तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, इथे जे आहे ते सगळ्या फाईल जे आहे ते अपलोड होत आहेत, इथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता मित्रांनो एक निकाल आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो निकालामध्ये आता काय बदल झालेले आहेत. तर पहा पेपर वनचा स्कोर पहा इथे मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन नंतर स्कोर किती होता एकशे दहा. तर मित्रांनो आफ्टर नॉर्मलायझेशन स्कोर किती आहे वन ट्वेंटी, म्हणजे दहा ने इथे स्कोर जो आहे तो वाढलेला आहे. त्यानंतर पेपर टू चा पहा पंच्याहत्तर किती झालाय ऐंशी. त्यानंतर पहा दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी एकशे पंधरा होता तर इथे पाच ने वाढला एकशे वीस, इकडे सत्याहत्तर होता तर ऐंशी म्हणजे तीन ने वाढला. तर अशा प्रकारे मित्रांनो मार्क जे आहे ते वाढलेले आहे. तुम्ही मित्रांनो पेपर दिला असेल तर तुमचे किती मार्क्स वाढले खाली मित्रांनो कमेंटमध्ये जे आहे ते नक्की कळवा, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना देखील समजेल. आणि मित्रांनो फायनल तुमचा टोटल स्कोर किती येतोय दोन्ही मार्क्स पेपर वन आणि पेपर टू मिळून ते देखील मित्रांनो खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मित्रांनो तुम्हाला निकाल पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे तुम्हाला लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करा. तर इथे मित्रांनो गुगल ड्राईव्हमध्ये जे आहे ते सगळ्या फाईल जे आहे ते रिझल्टच्या अपलोड केलेल्या आहेत, तिथून तुम्ही जे आहे ते डाउनलोड करू शकतात. ठीक आहे, तर यामध्ये पहा मित्रांनो कर निर्धारण अधिकारी, त्याच्यानंतर पहा water supply sewage and sanitation engineering, त्याच्यानंतर पहा महाराष्ट्र म्युनिसिपल इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, त्याच्यानंतर मित्रांनो कॉम्प्युटर इंजिनियर संगणक शास्त्रात मित्रांनो जे पद होतं ते, त्याच्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर, त्यानंतर मित्रांनो इंजिनिअरिंग सर्व्हिस इलेक्ट्रिकलसाठीचा, त्यानंतर ऑडिट अँड अकाउंट म्हणजे लेखाचा मित्रांनो हा निकाल आहे. आणि शेवटा मित्रा शेवटचा मित्रांनो अग्निशामक डिपार्टमेंटचा अग्निशामक सेवाचा मित्रांनो हा निकाल आहे. अशा प्रकारे निकाल जे आहे ते प्रसिद्ध झालेले आहे. सगळे निकाल मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जे आहे ते अपलोड झालेले इथे पाहायला मिळतील किंवा मित्रांनो डायरेक्ट लिंक जी आहे ती देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून मित्रांनो तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि पाहू शकतात. मित्रांनो पहा आणि मार्क्स जे आहे तुमचे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो चला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बऱ्याच विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा होती. आता मित्रांनो जागावाढ बाबतीत जे आहे ते इथे मुद्दा चालू आहे, परंतु मित्रांनो अजूनपर्यंत त्याच्यावर काही अपडेट नाही आहे. तर मित्रांनो बघूयात आपण त्याच्यावर काय डेव्हलपमेंट होते. तसं काही मित्रांनो डेव्हलपमेंट होते तुमच्यापर्यंत मित्रांनो टेलिग्रामद्वारे आणि आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मित्रांनो अपडेट जे आहे मित्रांनो शेअर करण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि अपडेट राहायचं आहे. आणि मित्रांनो पुढे असं म्हटलं आहे की लवकरच सामाजिक आणि समांतर आरक्षण विचारात घेऊन गुणवत्ता यादी म्हणजेच तुमची सिलेक्शन यादी जी आहे ती लावली जाईल. त्यामुळे मित्रांनो यावर काय अपडेट येत आहे पाहूयात आपण पुढे. तर मित्रांनो याच्याबाबत तुमचं काय ओपिनियन आहे, तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.